नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे मनोज जरांगे आणि त्यांचा देवेंद्र फडणवीसांबद्दलचा द्वेष, म्हणजे थोडक्यात तो ब्राह्मण द्वेष आहे. आणि ते कोणाचा माणूस आहे, काय आहे, हा त्यांचा प्रश्न आहे. पण हे करताना जे मराठा आरक्षण मिळणार होतं, मिळणार आहे किंवा मिळालं आहे ते, पण ते किती टिकते मला माहीत नाही. पण जे टिकणारं आरक्षण होतं हे देवेंद्र फडणवीसांनीच मराठ्यांना दिलं होतं. म्हणजे पहिलं टिकणारं आरक्षण देवेंद्र फडणवीसांनीच मराठ्यांना दिलं होतं. आणि त्याच्याविरुद्ध जाऊन ते का मिळालं मिळालं नाही ह्याच्यावर आपण कधीतरी एक वेगळा व्हिडिओ बनवू. पण ह्या निमित्ताने तो फक्त जो राग आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, जरांग्यांचं जरांग्यांचं मराठा आरक्षणाचं जे काही आंदोलन आहे हे खरं आंदोलन नाही आहे. त्यांना कुठलं मराठ्यांचं अजिबात प्रेम नाही आहे. त्यांना उभं केलं आहे हे फक्त देवेंद्र फडणवीसांना लांब ठेवण्यासाठी किंवा देवेंद्र फडणवीसांच्या विरुद्ध म्हणून त्यांना उभं केलेलं आहे. बाकी त्यांना कुठलंच त्या म्हणजे मराठा आरक्षणाबद्दल एक तर त्यांचा अभ्यास पण नाही. आणि मुळात मनोज जरांगे हे ब्राह्मण द्वेष्ट आहेत, म्हणून त्यांना ते उभं करून ते काय म्हटलं म्हणतात त्याला, तसं त्यांना ती हवा दिली गेलेली आहे आणि ती आता त्यांची त्यांनी हवा पण निघालेली आहे. म्हणजे या निमित्ताने मला हे दाखवायचं आहे की जेव्हापासून मनोज जरांगे उपोषणाला बसलेले आहे बसले म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार तेवीसपासून बहुतेक ते त्यांचा तो उपोषणाचा कार्यक्रम, आणखीन त्या काय म्हणतात त्याला जोरदार विरोध वगैरे, आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री होते आणि आरक्षण गृहमंत्री देऊ देत नाही म्हणून ते जोरदार त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल केला होता. मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे. काय मग देवेंद्र फडणवीस एवढे पॉवरफुल होते तर मग एकनाथ शिंदे काय करत होते? मग तुम्ही एकनाथ शिंदेंना नावं ठेवायची तुमची हिंमत नव्हती का? कारण तुम्हाला ठेवायचीच नव्हती. तुम्हाला मुळात कसं आहे की मग देवेंद्र फडणवीसांचं कर्तृत्व हे तुम्हाला खुपत होतं. वास्तविक जे आरक्षण आजपर्यंत मराठा समाजाला मिळू शकत होतं काय, आणि जे हायकोर्टाने मान्य पण केलं होतं, जे सुप्रीम कोर्टात टिकलं नाही, ते आरक्षण देवेंद्र फडणवीसांनीच दिलं होतं. त्यांनी ते हायकोर्टामध्ये टिकवलंसुद्धा आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ते टिकवलं असतं त्यांनी. पण सुप्रीम कोर्टामध्ये असताना त्यावेळी शरद पवारांचं राज्य होतं, म्हणजे उद्धव ठाकरे हे घर कोंबडे कठपुतली मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांचं मुख्यमंत्री नाव फक्त काय नावाला होते ते. मिरवणुकीचा गणपती म्हणतात आमच्या पुणेरी भाषेमध्ये, तसं उद्धव ठाकरे होते. तर पण सगळं कार्य कर्तृत्व हे सगळं कार्यक्रम हे शरद पवारच चालवायचे. आणि त्या काळामध्ये ते उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं, ते उद्धव ठाकरेंच्या कुकर्तृत्वामुळे पडलं आणि त्याच्यामुळे पडल्यावर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री झाले. तर गृहमंत्री झाल्यावर ह्यांनी जे मोर्चे काढले, हे काढले, आज त्यांना ते एस सी बी सीमधनं दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे, ते सुद्धा यांना नको आहे. त्यांना सरसकट ओ बी सीमधनं आरक्षण पाहिजे. म्हणजे कधी ते स्वतःच्या ह्याच्यावर स्थिर नव्हतेच. आणि ह्यांची कारकिर्दी काय मनोज जरांगेंची, की त्यांनी भांडारकर इन्स्टिट्यूटवर हल्ला केला होता, म्हणजे संभाजी ब्रिगेडतर्फे किंवा मराठा महासंघातर्फे तो हल्ला झाला होता. पण त्याच्यामध्ये हल्ला करण्या उलट भांडारकर इन्स्टिट्यूट हे जतन केलेल्या कितीतरी संग्रहातलं ते हे आहे बोरी, म्हणजे कितीतरी दुर अगदी दुर्लभ गोष्टी त्याच्याकडे त्यांच्याकडे आहेत त्या. आणि तुम्ही एक फक्त त्या जेम्स लेनचा त्या जेम्स लेनचा आणि शिवाजीचा शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी जे काही लिहिलेलं आहे जेम्स लेननी, त्याच्यावर कोणीच म्हणजे बोल त्याच्यावर कोणीच काही बोलत नाही. बोलतात तर जेम्स लेनला कोणी मा हे शिकवलं म्हणून, सांगितलं म्हणून. तर जेम्स लेन स्वतः अभ्यास करणारा माणूस आहे आणि कुठल्याही ब्राह्मणाने त्याला हे शिकवलेलं नव्हतं. तुमची म्हणजे माझं मनोज जरांगेंना एवढं हे की त्यांनी भांडारकर इन्स्टिट्यूट फोडण्यापेक्षा आज त्यांच्याकडे भरपूर पैसे आलेले आहेत. त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन जेम्स लेनवर विरुद्ध विरुद्ध तिकडे खटला भरून तिथे ते हरवू शकतात. जेम्स लेन एकवीस हिंदुस्थानात जिंकेल, पण अमेरिकेत शंभर टक्के हरेल तो. काय आज तुमच्याकडे एवढे पैसे आहेत, मराठा समाजाकडे एवढे पैसे आहेत, त्यांना जवळ त्यांना पैसे गोळा करून तुम्ही अमेरिकेत जाऊन तुम्ही जेम्स लेनवर खटला भरा. डेमोक्रेसी आहे म्हणून मी खटला भरा म्हणतो आहे. राजेशाही वगैरे असते तर सांगितलं असतं तिथे जाऊन तुम्ही त्याला उडवा, पण तिथे जाऊन भ खटला भरण्याची पण कपॅसिटी नाही. किंवा इथे जेम्स लेनवर खटला भरा, आणखीन त्याला तिथून धरून आणा. पण मला इथल्या लोकांचा भरोसा नाही. आपलीच लोकं काय म्हणतात त्याला, जेम्स लेनला मराठा समाजातलीच लोकं पाठिंबा देऊ शकतात, मला काही सांगता येत नाही. असो, पण त्याच्यावर मला बोलायचं नाही, तो वादग्रस्त तो वादाचा विषय होऊ शकतो. पण आज जेम्स लेनला तुम्ही अमेरिकेत जाऊन त्याला त्याच्यावर खटला भरा ना. आज देवेंद्र फडणवीसला गृह गृहमंत्री असताना तुम्ही त्यांच्यावर एवढी आगपाखड केली, एवढी आगपाखड केली, काय झालं आगपाखड करून? आगपाखड करून सगळ्या मराठा समाजानेच त्यांना मतं देऊन त्यांना मुख्यमंत्री केलं. आज अजितदादा गृह उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत. मग एवढे सगळे तुमचे उपमुख्यमंत्री असताना किंवा तुमचे एवढे सगळे मन काय म्हणतात त्याला मंत्रिमंडळात मराठे आहेत, आम आमदार मराठे आहेत, त्यांनी देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री केलेलं आहे.
मग तुम्ही देवेंद्र फडणवीसला नावं ठेवायचं कारण काय आहे? आणि तुम्ही लढा केस आणखीन जिंका ना. आज पण जे मराठा आरक्षण मिळालेलं आहे त्याच्यावर कोर्टात केसेस चालू आहेत. देवेंद्र फडणवीसला मराठा आरक्षण मिळो न मिळो जरांगे मनोज जरांगेंना काही फरक पडत नाही, अजिबात फरक पडत नाही. त्यांना फक्त ते देवेंद्र फडणवीसला कसं घालवता येईल इथून हा त्यांचा अजेंडा आहे. आणि त्याच्याबरोबर आलं तर ते आज त्यांचा इवन देशमुख कुटुंब म्हणजे संतोष देशमुखची जी हत्या झाली त्यांच्या कुटुंबियांवर पण आता त्यांचा भरोसा राहिला नाही, मधल्या काळातल्या त्यांच्या स्टेटमेंटवरनं कळतं आहे. किंवा त्यांचा इवन मधल्या काळात इवन त्या धस साहेबांवर पण त्यांचा विश्वास नव्हता. आता धस साहेब वगैरे ही सगळी कर्तृत्ववान माणसं आहेत. जेव्हा त्या यांचं घर जे पेटवलं प्रकाश साळुंके सोळंक्यांचं, हे लोक कर्तृत्ववान लोक मराठी आहेत सगळे. पण मग हे काय देवेंद्र फडणवीसच्या विरुद्ध बोलत नाही, जरांगे असं एकटं फक्त देवेंद्र फडणवीसच्या विरुद्ध काय करतात ते, असं आहे ना. जरांगे एकटे देवेंद्र फडणवीस, कारण त्यांना तो फक्त दिलेला आहे तो ब्राह्मण विरोधासाठी तो हे दिलेला आहे. देव कारण दे बऱ्याच लोकांना इथे देवेंद्र फडणवीस नको आहे, ज्यांचं ज्यां ज्यांचं दुकान बंद झालेलं आहे, म्हणून त्यांचं दुकान बंद झालं आहे म्हणून त्यांनी जरांग्यांचं दुकान सुरू केलेलं आहे. जरांग्यांच्या जवळच्या लोकांवर काय काय आरोप आहेत हे सगळे आपल्याला कळतील. तसं देवेंद्र फडणवीसांच्या जवळच्या लोकांवर एक तर देवेंद्र फडणवीसच्या जवळ कुठला ब्राह्मण नाहीच, आणि जे काही आहेत जे काही इतर लोक आहेत त्यांच्यावर सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या कुठल्याही लोकांवर दुकानदारीचा आरोप नाही आहे. स्वतः देवेंद्र फडणवीसांवर दुकानदारीचा आरोप नाही आहे, असं आहे. त्यामुळे जरांग्यांचं आंदोलन हे मराठा समाजासाठी अजिबात नाही. त्यांचं मोटो एकच आहे. उद्या देवेंद्र फडणवीस इथून उठून विरोधी पक्षात बसले किंवा इथून उठून दिल्लीला गेले आणि इथे दुसरा कोणी मराठा हे झाला तर त्यांना जाणार. आणि दुसरी गोष्ट, हे मराठ्यांच्या विरुद्ध बोलणार नाहीत, कारण ते समजा बोलले तर ते त्यांना त्यांच्या भाषेत काय असेल तो धडा शिकवतील. ते ज्या खालच्या पातळीवर जाऊन देव जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे याचा आम्ही सगळेजण निषेध करतो. दे जरांग्यांचं आर जरांग्यांचं मराठा आरक्षणाशी काहीही घेणं देणं नाही. आज एवढंच, धन्यवाद.